गुरुजी नमस्कार. आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. शंकर आदर्शप्पा गुंडेवाडी, मुक्काम पोस्ट चौसरवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
तालुका
प्राथमिक रिटायर टीचर.
शिक्षक आहे का नाही? आपली ऊसाची व्हरायटी कोणती होई?
265.
265. किती महिन्याचा ऊस आहे?
हा 12 महिने झाले आत्ता.
सर, जर हात वर करा बरं.
12 महिने झाले सर. किती उंच असेल हे ऊस? अंदाजे किती उंच असेल?
अंदाजे 6-7 फुटाच्या दरम्यान.
7 फुटाच्या वर जास्त.
काय?
ऊसाची उंची
मी 6 फूट आहे सर.
हा.
मी 6 फूट आहे.
12 फूट असेल बघा.
12.
हे 12 नाही.
शेंडा, हो, पूर्ण शेंडा गेला का नाही?
हा पूर्ण शेंडा का?
हा.
शेंडा 12 फुटाला जाणार.
हा हा, 11 ते 12.
पूर्ण सर. ऊसाच्या कांड्या किती झाल्या म्हटलं असतं तुम्ही?
31, 31, 30, 28.
30, 28. किती? 12 महिन्यात.
12.
12 महिन्यात.
ऊसाची व्हरायटी कुठली म्हटला?
265.
अंतर काय केलं?
अंतर 4.5 फूट.
4.5 फूट. बरं, कांडी लागण केला होता का ऊस लागण केला?
नाही नाही, ऊस म्हणजे कांडी लागण, म्हणजे ह्याचं रोपाचं नाही.
हा हा, म्हणजे कांडी लागण केला
हा
कांडी लागण
होता.
हा,
केलेलं आहे.
बरोबर.
कांडी लागण.
मग करताय किती वर्ष झालं करताय ऊस सर?
जवळजवळ बघा 15 ते 18 वर्षे झाली ऊस करतोय.
18 वर्ष झालं ऊस करताय सर. बरं, असा ऊस यापूर्वी कधी असायचा का? रानामध्ये नव्हतं.
नाही नाही, पहिलाच हा.
नव्हतं.
आणि ह्या वर्षी वैशिष्ट्य म्हणजे पाऊस झालाय का म्हणा तसं?
नाही, पाऊस नाही.
नाही, पाऊस नाही. पाऊस असला तर ऊसाचं वेगळंच होते.
अजून
अजून ह्याच्यापेक्षा वेगळं दिसायला असतं.
हा, 1
अजून हे 1 ते 1.5 फूट आरामात
आणि ऊसाची जाडी
फूट तरी वाढलं असतं.
वाढला.
1 फूट वाढला असतं. आणि ऊसाची जाडी अशी
नाही नाही, ह्याच्यापेक्षाही मोठी वाढली.
त्याच्यापेक्षा जास्त जाडले
आता जाडी किती आहे सर बघा साधारण आता अंदाजे किती होईल एक ऊस?
हा
1, 2, 3,
एकच गड्डा आहे ह्यो.
हा
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
12.
आणि सगळी एकसारखी आहेत.
सगळे
सगळे
हा, सगळी एकसारखे,
एकसारखे.
एकसारखी, कमी जास्त अजिबात नाही.
एकही बदल नाही.
अजिबात.
नाही, कमी जास्त अजिबात नाही.
अंदाजे एक ऊस किती किलो होईल?
अंदाजे 3 किलो तरी होईल बघ.
3 किलो होईल.
3 किलो. हो हो,
2.5 ते 3 किलो.
2.5 ते 3 किलो.
3 किलो.
एकरी ऊसांची संख्या साधारणतः 40,000 तर असेल.
40,000.
40 ते मग किती ॲव्हरेज पडेल हो अंदाजे एकरी?
हा हा, अंदाज मी एक धरले 70.
70,
आम्ही 70 धरलेलं.
आपण 50% धरतोय,
हा
हा,
50%.
50% धरतोय आपण बरं का, गृहीत धरतोय 50%.
हा, 50%
तसं जर सरासरी आपल्याला अव्हरेज काढायला गेलं तर एक 100 टनाच्या वर निघायला पाहिजे,
निघायला पाहिजे.
निघायला
निघाला, पण 70% तरी काय सुटलं.
आहे का?
हा, सुटले. आणि याला पाऊस मिळाला नाही आणि कालावधी बी नाही ना. अजून एक महिना डिसेंबर
हा हा
अजून
20 तारखेला म्हणजे 25 ला चालू केलेला.
लागल
हा,
जानेवारी संपायला मोकळं झालं झालं.
डिसेंबर पण
मोकळे झाले. म्हणजे अजून 12 महिने सुद्धा पूर्ण झाले नाही,
पूर्ण नाही.
पूर्ण झालेलं नाही.
तरी सुद्धा आपलं 70 तुमच्या अंदाजे,
हा,
हा,
आमचा तर एक अंदाज 80-90 निघायला काय अडचण नाही तुमच्या.
70 टन तरी आमचं कॅल्क्युलेशन आहे. हा, आमचं
पण एक 70 तरी माझं.
सरासरी निघायला पाहिजे.
हा.
निघायला
आता तुम्ही
आहे.
80% ऊस शेती आपल्या
होय.
हो, आहे आहे
मिरज तालुक्यात आहे का नाही?
होय.
आहे आहे.
सगळ्यांचा ऊस असा आहे का हो?
नाही,
का बरं?
ते थोडस करण्याची पद्धत.
ते शेती करण्याची पद्धत सगळ्यात महत्वाचं आहे, तुमची करण्याची पद्धत.
बर, पद्धत.
पद्धत
मग आपली पद्धत काय आहे?
मशागत कशी करता,
आपली पद्धत काय आहे सर?
फक्त मशागत व्यवस्थित करणे, रान पडीक पाडून घेणे
परत पाडून घे.
हा, बर,
हा,
आणि शेणखत घालणे आणि सोयल
हा,
सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर करा.
चार्जर
वापर केला आहे का नाही?
हो,
हा वापर.
म्हणजे आपण सर रासायनिकचा वापर केला का हो?
आम्ही रासायनिकचा काहीच वापर केला
नाही, अजिबात केलो नाही, अजिबात कधीच नाही आला,
कधीच नाही.
नाही.
कधीच वापर केला
बऱ्यापैकी शेतकरी म्हणत असेल की रासायनिक शिवाय ऊस शेती होऊ शकत नाही, खादाड पीक आहे, ह्याला भरपूर लागतंय.
नाही. नाही नाही नाही, काही नाही.
बर
आता
साधारणतः कसं असतं सर माहिती आहे का, की बाहेर असतंय पाला काढल्यामुळं 200 कुठली पण व्हरायटी असू दे, जर आपण पाला काढला बाहेरची जी बाजू असते ती फुटते, ती व्हरायटी कोणती पण असू दे.
हा हा
ओके,
तुम्ही जर आत बघितला तर त्यांना जास्त झालं असं काय म्हणता येत नाही.
नाही नाही नाही, आत नाही, पण डोळे म्हणजे आता फुगायला लागले.
आत नाही फुट, हा आत सुद्धा आता फुगायला लागलं.
हा, फुगायला लागले.
बरोबर आहे.
सर, आता पाणी बंद करून किती दिवस झाले ऊसाची?
कालच म्हणजे 20-21 दिवस आहे.
झाले का नाही?
20 दिवस झाले.
होय
आता ही जर जमीन बघायला गेलो बघा हे साहेब, पूर्ण मुरमाड जमीन आहे का नाही?
रामबाग असू दे.
होय,
मुरमाड झालं
आणि काळ्या काळ्या जमिनीत जर पाणी बंद केलं एक 20-25 दिवस तर पाला वाड जे आहे ते पिवळं पडतंय.
खडकाळ. हा, पिवळं पडतंय.
आता आपले बघायला गेलो अगदी हिरवागार आहे, जशी काय
वाढ बघा.
हिरवागार.
कांद्याची पात असते की नाही तसा
हा,
हा, हिरवागार.
हिरवागार आहे.
तसं आहे.
हे कसं काय शक्य झालं?
फक्त त्याला हे खतच ह्यांचं कृषी मूल्य खत,
हे कसं काय शक्य झालं? कृषी अमृत
हा,
अमृत आहे आहे
एवढी एवढी ताकद आहे का हो सर ह्यात?
आहे.
आहे म्हणून तर हे हिरवं
दिसतंय
हे खत
दिसतंय.
डोळ्याला दिसतंय.
ताकद नसते तर हिरवं दिसलं नसता.
खत प्लस ही जमीन
हा.
आणि
सर आपण ही टेक्नॉलॉजी किती वर्ष झालं वापरताय आणि कोणकोणत्या पिकाला वापरलाय तसं?
हे फक्त मका आणि ऊस, हा दोनच.
हा, या दोन पिकाला वापरलाय. किती वर्ष साधारणतः किती वर्ष झालं वापरलाय?
म्हणजे 15-16 म्हणजे 17-18 वर्षापासून चालूच आहे.
म्हणजे आपली सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी किती 2-3 वर्ष झालं वापरताय?
नाही, त्या शेतात सुद्धा मी वापरतोय की
त्या दुसऱ्या शेतात पण वापरलेलं.
3-4 वर्ष झाले.
5-6 वर्षापासून वापरतो.
हा, 4 वर्ष
बर, एकंदरीत तुम्हाला रिझल्ट कसं वाटतंय?
एकदम चांगला वाटतो.
मग येणारे आता काय तुम्हाला म्हणतात की ऊस बघितल्यात आपल्या गावातले, मला वाटतं बऱ्याच जणांना आपला ऊस बघून गेलेत.
होय, बघून गेला काय ऊस म्हणते.
हा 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 हा
मग मी झेडपीला सुद्धा गावात,
गावात असा ऊसच बघायला नाहीये.
म्हटलेत बऱ्याच जण.
बरेच जण म्हणले आणि तुम्ही कसं काय वापरलं
हो बरे, झेडपीला मी सांगितलं
हम्म
आणि तुम्ही म्हणजे काय टेक्निक वापरली जेणेकरून एवढा उंच ऊस आला आणि ऊस पाण्याची कमतरता भासली नाही.
हम्म बर.
म्हणजे वडिलांनी ते समजावून सांगितलं, जे आता सांगितलं की सॉइल टेक्नॉलॉजीचं ते हे, हा ते आणि micro charge, soil charge
हा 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 कृषी अमृत, हा हा micro charger, soil charger वापर केल्यामुळे तुम्हाला रिझल्ट चांगले दिसले.
आणि
चांगलं दिसतं, समोरच दिसते आपल्याला.
चांगले,
हा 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 बरोबर आहे.
<laughs> गरज नाही.
दाखवायची काही गरज नाही, ते दिसतंय.
गरजच नाही.
गेलो तर सरासरी अवरेज काय आता आपण मार्केटचं जर आता कारखान्याचं आपण सरासरी काढतो सर,
हा, आता 30, 35, 40च्या आत आहे त्यावर.
शेवट टॉप लेवल म्हणतात 40 झाली आता, टॉप लेवल
हा,
हा, आता टॉप
40.
टॉप लेवलला,
लेवलच आहे.
हा, 25च्या पुढे 40च्या आसपास आहे.
पण 25 पासून पुढे आहे. हा, असं आहे,
हा,
आणि
म्हणजे त्या पटीने जर बघितलं तर आपलं डबल आहे, है का नाही?
डबल आहे आहे डबल.
खर्चाच्या मानाने काय वाटलं?
खर्चाच्या मानाने हे सुलभ,
सुलभ आहे ना, म्हणजे जास्त असं एकदम नाही.
जास्त खर्च होत नाही.
हा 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 हा. मग साधारण तुम्ही एकरी 30 25.
अहो काय ते मायक्रोन हे ते पावडर ते पावडर देतात, ते वजन वाढायला म्हणून त्या शेतात बघितलं, मला काय ते बरं वाटलं.
हा. बरोबर आहे, बरोबर. त्या रासा
म्हणताना मग मी तुम्हाला सांगितलं की सर आता इथनं हेच देत जावा आणि त्याचाच मी वापर करतो.
हा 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 हा.
आणि त्याचाच वापर केल्यामुळे मक्का सुद्धा गेल्या वर्षी बघत उभा राहावा आलता.
बर
मक्का जबरदस्त मक्का.
जबरदस्त, प्रत्येक जण येऊन मक्का बघणार, काय मक्का
बर.
हा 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 हा.
हे आपण रासायनिकचा वापर अजिबातच करत नाही.
करत नाही,
नाही नाही
म्हणजे रासायनिकची शेतीसाठी गरज आहे का हो?
नाही अजिबात नाही.
अजिबात नाही. हे माणसाने
रानं बाद करून घ्यायचे
आता हे सांगायची गरज नाही, कारण आपल्या अगोदरच्या पिढ्यांमध्ये कुठं रसायन होतं?
हा रासायनिक नव्हतंच. हा, बरोबर आहे.
सगळे आपलं शेणखत, कोंबडी खत हेच वापरत होते.
हम्म.
शेतकऱ्यांनी एक हव्यासापोटी एक ते लालसा लागलेली आहे की बाबा रासायनिक.
हा,
लालसा हा एक झाला.
हा हा
परत ते शेतकऱ्यांच्या डोक्यावर मार्केटिंगचं बंबार्डिंग आहे.
हा, अगदी बरोबर सर, अगदी बरोबर.
हा हा हा.
हा
जे बंबार्डिंग होतंय ना, त्याच्यामुळे तो शेतकरीचा कल दुसरीकडे चाललाय,
हा, चाललाय. हा
मग याचा परिणाम शेतकऱ्यावर काय व्हायला आता तुम्ही पण
रसायनकडे चाललाय.
नाही नाही, उत्पन्न घटायला लागलं.
अनुभव आहात.
उत्पन्न घटायला लागलं.
हा हा
आणि उत्पन्न का घटतंय पर्टिक्युलरली आता जसं वडील बोलले आमचे की जमिनीत रसायन वापरल्यामुळं धग वाढते,
हा, वाढते. हा,
हम्म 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 हम्म
धग चिरा पडायला लागतात
बरोबर आहे.
हम्म.
आणि
आणि रान आवळलं जात,
होय.
आवळलं जातं आणि त्याच्यामुळं
हा,
त्यामुळं हवा आणि उष्णता आणि गारवा ते मुळ्या किंवा जमीन शोषूनच
शोषूनच घेत नाही.
शोषून घेत नाही.
घेतच नाही
बर.
हा, हे झालं 1-2 वर्षासाठी, पण हे जर कंटिन्यू झालं तर तुमच्या जमिनीची ताकद कमी होत जाते रसायन
हम्म हम्म, कमी होत जाते.
कशामुळे?
बरोबर.
रसायन.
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 हा,
बरोबर आहे.
हे ऍक्च्युली लोकांना कळायला पाहिजे.
जमिनीची ताकद वाढवायला पाहिजे का कमी करायला पाहिजे हे शेतकऱ्यांना जोपर्यंत कळत नाही
ताकद कळत नाही,
हा, नाही
तोपर्यंत आपण शेती करू शकत नाही.
म्हणजे प्रगतशील आपण होऊ शकत नाही.
हा
आपल्याला हा,
जोपर्यंत हे आपल्याला कळणार नाही तोपर्यंत आपण प्रगतशील होऊ शकणार नाही.
हा
अगदी बरोबर. नुसतं उत्पादन घ्यायचं आहे असं नाही, आपण
बरोबर.
नाही.
उत्पादन पण निघतंय आणि माती पण शाबूत राहते.
हा, शाबूत
शाबूत.
रामसर,
महत्वाची माती शाबूत राहणं हे महत्वाचं आपल्याला.
हे महत्वाचं.
कारण असं नाही की ह्या पिढीने खाल्लं म्हणून झालं, अजून पुढच्या पिढींना पण जमीन चांगली
हा,
कितीतरी पिढ्या असं वाढत जाणार आहेत ना.
पाहिजे ना राहिलेली, जमीन चांगली राहिली पाहिजे पुढच्या पिढ्यांना.
बरोबर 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 आहे, बरोबर.
आता मला मिळतंय म्हणून वाटेल तेवढं खत घालायचं
हव्यासापोटी काहीतरी घालायचं
हा हम्म,
आणि काही करायचं, मग पुढच्या पिढीने करायचं काय? आता सध्या तो जर तुम्ही बघितला नदीकाठच्या जमिनी कशा झाल्या, फक्त आणि फक्त रसायनमुळं.
हा, शारपट झालेले आहेत, शारपट झालेले आहेत सगळ्या.
तर रसायन
कशामुळे झालं?
रसायन.
अरे बाप.
अति जास्त वापर रसायनचा, तुम्ही
हा हा.
भरमसाठ वापर करतात
भरमसाठ म्हणजे
भरमसाठ वापर होतो
हम्म.
अहो 25 पडूपर्यंत रडायचे.
अरे अवरेज 25 पडाले.
आणि त्या ॲव्हरेज 25
आवरेज एकरी लागणचे लय झालं तर 30, 35.
25 कसं परवडणार? आणि आपण असल्या माळरानावर पाणी कमी असताना, पाऊस कमी असताना हे रिझल्ट दिसतात आपल्याला.
हा हा,
रिझल्ट दिसतो
आणि केवळ याच्यामुळे गोड नाही, पाणी देखील आपलं तसं नाही,
आणि पाणी आपलं नदीसारखं गोड नाही, सपक
तसं सपाट.
सपक.
सपक असून देखील.
असून दे.
आणि नदीसारखं कंटिन्युअस पाणी नाही.
हा बनवून
हम्म, हम्म.
मॅक्झिमम आपलं कसं आहे, एकतर पावसाचं पाणी, नाहीतर मग कॅनलचं आलं तर पाणी, ह्या दोनवर तर आपला भरोसा आहे.
हम्म, हम्म. पाणी भरोसा.
म्हणजे राम सर नेहमी काय म्हणतात बघा,
त्याच्यावरच आपण
हम्म.
पाण्यापेक्षा पोषण किती महत्वाचं आहे हे आपण जिवंत उदाहरण
हा
उदाहरण
आपण देऊ शकतोय.
देऊ शकतो.
देऊ शकतो.
योग्य पोषण दिलं तर
बरोबर,
हा हा कमी लागते,
पाणी सुद्धा कमी लागते, है का नाही?
बरोबर,
हे अगदी बरोबर.
कमी लागते.
अगदी बरोबर.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना सर गुरुजी आता काय संदेश देऊ शकाल?
फक्त तुम्हाला हे ह्याच्या पद्धतीनं रान सुरुवातीला नांगरून तापून घेणे आणि थोडस एकरी माड रान असलं खडकाचं असेल तर एकरी एक 4 ते 5 पोती मिठाचे टाकणे त्या नांगरल्यानंतर.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. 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 हम्म, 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 हम्म.
काही बारीक बारीक कडक असतील ना,
आता सर काय होते माहिती का, कृषी अमृत वापरल्यानंतर ती खडी सुद्धा राहत नाही सर,
हम्म, हम्म. ते मिठात राहत नाही.
नाही ह्यात राहिलेच नाहीत माझ्यात आता.
हा, तुम्ही वापरलं, मीठ वापरलाय, कृषी अमृतच
पूर्ण हे झाली.
होय वापरले, पण ह्या प्लॉटला वापरले.
वापरलं. हम्म, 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 हम्म.
खडी जरा होती त्या निम्म्या भागाला दगड होते, त्यामुळे मीठ टाकल्यामुळे ते चुराच आलेच.
हा, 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 बरोबर आहे. बरोबर. म्हणजे हा, बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे एकंदरीत तुम्ही सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर रिझल्ट येतात.
हा 100% येतात,
नाही, रिझल्ट हे दिसते 100% यायलाच पाहिजे. आता हे तुमच्या समोर
बरोबर
यायलाच पाहिजे,
उदाहरणच आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
येतात नव्हे यायलाच पाहिजे. हा.
Thank you sir.
Okay, thank you, best of luck sir.
Okay, चला.
Thank you.